One, two, three, four.
आज संकष्टी आहे आणि आपण आज वेगळे थोडेसे मोदक बघतो, गाजराचे मोदक. हे नाही गाजराचा म ह्याच्यासारखं आपण बनवणार आहे, हलव्यासारखं, फक्त थोडंसं वेगळं. ड्राय मोदकमध्ये ते असे मोल्डमध्ये मोदक बनले पाहिजेत असं त्याचा आपण हलवा तसा तो बनवणार आहे आहोत. त्याच्यासाठी साहित्य पाव किलो गाजर घेतले, पाच मिल्कवाले पेढे घेतले, मावा मिल्क मिक्स असतो तो. त्याच्यानंतर एक वाटी म्हणजे साधारण दोन टेबलस्पून बदामाचे काप घेतले आहेत, वन टीस्पून वेलची जायफळ पावडर, मनुके घेतलेत वन टेबलस्पून, फ्रेश क्रीम घेतलं आहे साधारण दोन टेबलस्पून, साखर आवडीनुसार कमी जास्त मी ॲड करणार आहे, वन फोर्थ कप आहे, sorry one fourth cup milk powder आहे, वन थर्ड कप साखर आहे, तूप आवडीनुसार. आणि आता गाजर आपल्याला किसून घ्यायचे आहेत. गाजर आहेत ना आपल्याला नेहमी आपण मोठ्या ह्याच्यावर किसतो ना, तर मोठ्या ह्याच्यावर न किसता बारीक ह्याच्यावर आपल्याला किस किसून घ्यायचे, कारण ते आपल्याला मोल्डमध्ये सेट झाली पाहिजेत म्हणून. तर पहिली गाजर सगळी आपण किसून घेऊया. बघा मस्त बारीक गाजर किसून झाले, बारीक किसायचं आहे आपल्याला. आता तुपामध्ये छान परतवून घेणार आहे. आणि पेढे पण आपल्याला किसून घ्यायचे, चिरून किंवा बारीक करून किंवा किसून घेऊया. पहिलं गाजर तुपामध्ये परतवून घेऊया. पॅन ठेवलं आहे गॅसवरती, तूप साधारण एक टेबलस्पून, मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला किस परतून घ्यायचं आहे. थोडा नरम झाला की आपण फ्रेश क्रीम वापरणार आहोत. छान रंग बदलला आहे, परतून झाला आहे तुपामध्ये क्रीम. आपण दूध नाही वापरत आहोत, क्रीम वापरतोय दोन टेबलस्पून, कारण दुधाने मग त्याला ड्राय करायला वेळ लागणार. तर झाकण ठेवून एक बारीक गॅसवर दहा मिनटं आपण हा किस चांगला शिजवून घेणार आहे. आणि तोपर्यंत आपण पेढे बारीक किसून घेऊया किसणीवर. कुस्करले तरी चालतील, पण किसून घेतले ना तर मग छान असे त्याच्यामध्ये एकजीव होते. तर आपलं झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं बारीक गॅसवरती आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे.
पेढे किसून घेऊया. मोठ्या याच्यावरच घ्यायचे. कोणतेही पेढे घ्या तुम्ही, मावा पेढे घ्या. मी मिल्क पेढे घेतले, म्हणजे दूध आटवून जे करतात ते प्युअर दूध आटवून केलेले पेढे आहेत, माव्यासारखेच असतात ते. त्याचं सॉफ्ट असतात आणि चवीला छान लागतात. पेढे आहेत ना, हे बाइंडिंगसाठी आहेत ॲक्च्युली. मोदकाचं बाइंडिंग छान असं साच्यामध्ये झालं पाहिजे म्हणून. मिल्क पावडर मी लास्टला घालणार आहे, थोडंसं थंड झाल्यावर. पाच पेढे घेतले, साधारण शंभर ग्रॅम, पाव किलोला शंभर ग्रॅम पेढे. तुम्ही कमी जास्त करू शकता, पण मोदक आहेत ना, पेढे आपल्याला पाहिजे. पेढे नसतील तर शंभर ग्रॅम मावा वापरा. दहा मिनिटानंतर आपला गाजराचा किस छान शिजला आहे, मऊ झाला आहे बघा मस्त. कुकरला वगैरे लावायची काही गरज नाही हां खूप, कारण हा बारीक किस आहे ना, पटकन शिजतो. गॅस थोडा मोठा करते. साखर, ही गावठी गाजर आहेत, चायना गाजर नाही घ्यायचे, त्याच्यासाठी त्याला पाणी सोडतात. मनुके, ह्याच्यात आता ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार, बदाम, वेलची जायफळ पावडर. छान आता पेढे आपले. आता एक चांगलं मीडियम टू हाय गॅसवरती परतवत राहायचं, त्याचा गोळा होईपर्यंत छान असा गोळा, कारण आपल्याला मोदक करायचे, मोल्डमध्ये ते छान सेट झाले पाहिजे. ड्रायफ्रूट्स तुम्ही आवडीनुसार, बदाम बदाम मी घातले आहेत, काजू घालू शकता बारीक क्रश करून, पिस्ते घालू शकता, चारोळी घालू शकता आवडीनुसार. चारोळी आहे आपल्याकडे, आपण थोडीशी घालूया चारोळी, त्याचा फ्लेवर वाढेल. तूप वाटलं तर वरून सोडू चकाकीसाठी. आता हे जे पाणी सुटलं आहे ना, ते सुकेपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे मीडियम टू हाय गॅसवर. चारोळी घातल्यात आपण थोड्याशा, एक टेबलस्पून एवढ्या. आता ह्याला पॅन सोडेपर्यंत आपल्याला परतत राहायचं आणि थोडं कोमट झाल्यावरती आपण मिल्क पावडर ॲड करून मोल्डमध्ये मोदक बनवणार आहोत. ऑलमोस्ट एकजीव झाला आहे छानपैकी. आपल्याला वन थर्ड कप साखर पूर्ण लागली आहे. मिल्क पावडर टेस्ट तर येणार, पण बाइंडिंग चांगलं, म्हणजे त्याच्यात जे मोदकाच्या साच्यात आपल्याला जे बाइंड पाहिजे ना होण्यासाठी ते प्रॉपर होणार, हे घट्टपणा येणार आपल्या ह्या मिश्रणाला मोल्डमध्ये टाकण्यासाठी.
पॅन सोडेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. अजून आपला पॅन सोडलेला नाही आहे, कारण त्याला ते बघा बुडबुड असं बा बुडबुड बुडबुड दिसतं ना, हे दिसलं नाही पाहिजे. हे त्याच्यातलं पाणी आहे. आणि थोडे गार झालं, गरम गरमच मोल्डमध्ये घेणार आहे, थोडे गार झाले कारण हाताला मग चटके लागते आणि नरम राहतं, त्यामुळे काय अगदी घाबरायची गरज नाही गार झाल्यावर कडक होईल वगैरे. परफेक्ट बघा गोळा तयार झाला आहे. मिल्क पावडर, गॅस बंद करते आणि जरा गार झाल्यावर आपण हे मोल्डमध्ये भरणार आहोत. हे छान आता एकजीव करून घेऊया आणि मोल्डमध्ये भरून घ्यायचं. मिल्क पावडर टाकल्याने बघा त्याला छान असं त्याचा गोळा तयार झाला आणि गार झाल्यावर अजून मस्त ते घट्ट होणार. आता हे बर्फी म्हणून तुम्ही ट्रेमध्ये थापूनसुद्धा वड्या पाडू शकता. गाजरची बर्फी तयार होईल. आपल्याला मोदक पाहिजेत म्हणून आपण मोल्डमध्ये टाकून मोदकाचा आकार देणार. मो मोल्डला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्या मोदकाला ना वरनं चकाकी येईल. ड्रायफ्रूट्सही वर मोदकाच्या ह्याच्या मोल्डमध्ये टाकून वर तुम्ही हे टाकू शकता. म्हणजे डेकोरेटिव्ह तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे आवडेल ते करू शकता. त्याला थोडंसं गार झाल्यानंतर आपण बघा परफेक्ट गोळा झाला आहे. मोल्डमध्ये मोदक करून घ्यायचे.
मोल्डला तूप लावून हव्या त्या आकाराचे मोदक तुम्ही करू शकता, छोटे मोठे जसे मोल्ड तुमच्याकडे असतील तसे. बाजारात प्रत्येक साईजचे मोल्ड मिळतात. आता हा दाबून छान असं सेट करा. थोडं गरम आहे म्हणून मी चमचा वापरला आहे आणि थंड झाल्यावर ते छान असे मोदक सेट होणार. झटपट होणार आहे, चवीला छान लागतात आणि द्यायलाही मस्त. संकष्टीनिमित्त गाजराचे मोदक.